Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्टमध्ये. बांगलादेशमध्ये आरक्षणाविरोधात तीव्र आंदोलनानंतर सत्तांतरण झाले होते. तसेच शेख हसीना पंतप्रधान पदाचा राजीनामा देऊन देशाबाहेर पडल्या होत्या. त्यानंतर मोहम्मद युनुस यांनी देशाचं नेतृत्व स्वीकारलं आहे. मात्र या सत्तांतरानंतरही बांगलादेशमधील आंदोलकांचा आक्रोश शांत झालेला नाही. बांगलादेशमध्ये विद्यार्थ्यांसह आंदोलक पुन्हा एकदा रस्त्यावर उतरले आहे. तसेच शेख हसीना यांना भारतातून माघार आणलं पाहिजे, तसेच त्यांच्यावर खटला चालवून शिक्षा दिली पाहिजे अशी मागणी या आंदोलकांकडून करण्यात येत आहे. राज्यघटनेचे सामर्थ्य हुकुमशाही प्रवृत्तीच्या राजवटीच्या अहंकाराचा प्रभाव करू शकते. हे पंचेचाळीस पदांसाठी थेट भरतीची प्रक्रिया व त्यांची जाहिरात रद्द करण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला त्यावरून दिसून आलं, अशी टीका काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी व इंडिया आघाडीच्या अन्य नेत्यांनी केली आहे. राहुल गांधी यांनी म्हटलं आहे की राज्यघटना व आरक्षण या दोन्ही गोष्टींचे काँग्रेस प्राणार्पणानं रक्षण करणार असून भाजपाची सर्व कारस्थाने आम्ही हाणून पाडू. केंद्र सरकारच्या मंत्रालयामध्ये विविध पदांवर खासगी क्षेत्रातील तज्ज्ञांची होणारी थेट भरती तसेच ती जाहिरातही रद्द करावी असा आदेश देणारे पत्र मंत्री जितेंद्र सिंह यांनी यूपीएससीच्या अध्यक्ष प्रीती सुनोद यांना लिहिले. या पार्श्वभूमीवर काँग्रेसने हे उद्गार काढले. बदलापूरमध्ये दोन चिमुकल्या मुलींवर झालेल्या अत्याचाराने महाराष्ट्र हादरला आहे. तीन ते चार वर्षाच्या मुलींवर शाळेतील स्वच्छतागृहातील स्वच्छता कर्मचाऱ्याने लैंगिक अत्याचार केला. या घटनेमुळे सर्वत्र एकच खळबळ उडाली आहे. बदलापूरकरांनी रस्त्यावर उतरत या घटनेचा निषेध केला. बदलापूर रेल्वे स्टेशनवर आंदोलक रेल्वे रुळावर उतरले. रेल रोको आंदोलन करत न्यायाची मागणी केली. अकरा तास हे आंदोलन सुरू होतं. या घटनेचा राज्यभर पडसाद उमटत आहे. अशातच विरोधी पक्षांकडून महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली आहे. येत्या चोवीस ऑगस्ट रोजी महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली आहे. एस सी एस टी आरक्षणात सब कॅटेगरी ठेवण्याचा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दिला आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयावर दलित आणि आदिवासी समाजाकडून प्रचंड रोष व्यक्त होत आहे. या निर्णयाचा निषेध करण्यासाठी आज भारत बंदची हाक देण्यात आली. या बंदचा देशभर चांगलाच परिणाम झाला आहे. बिहार, झारखंड आणि राजस्थान यांसारख्या देशातील महत्त्वाच्या राज्यात जाळपोळ करण्यात येत आहे. आंदोलकांनी रेल्वे रुळाचा ताबा घेऊन रेल्वे रोको आंदोलनही केलंय, तर काही ठिकाणी रास्ता रोको आंदोलन होत आहे. त्यामुळे हा बंद प्रचंड यशस्वी झाल्याचं सांगितलं जात आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी निर्देश दिले आहेत. लोकसेवा आयोगाला थेट भरतीची जाहिरात रद्द करायला सांगितले आहे. कार्मिक व प्रशिक्षण मंत्री जितेंद्र सिंह यांनी पीएम मोदींच्या आदेशानुसार लेटरल एंट्रीशी संबंधित जाहिरात रद्द करण्यासाठी यूपीएससी प्रमुखांना पत्र लिहिले आहे. याआधी लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्यासह अन्य विरोधी पक्षांनी लेटरल एंट्रीला आणि त्यात आरक्षण न देण्याला विरोध केला होता. सरकारचा भाग असलेल्या अन्य घटक पक्षांनी सुद्धा या निर्णयाला विरोध केला होता. सह्याद्री सुपरफास्टमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. भाजपाची विधानसभेसाठी रणनीती ठरल्याची माहिती आहे. क्लस्टर चेहऱ्याचा फॉर्म्युला भाजप वापरणार आहे. मराठा, ओबीसी आणि आदिवासी नेत्यांवर जबाबदारी दिली जाणार आहे. देवेंद्र फडणवीस यांच्यासह पंकजा मुंडे, नारायण राणे, आशिष शेलार यांच्यावर मुख्य जबाबदारी दिली जाणार असल्याचं कळत आहे. मराठा मतदार, ओबीसी मतदार आणि दलित आदिवासी मतदारांना भाजपाकडे वळवण्याची रणनीती आहे. देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली चारही नेते काम करणार आहे. लवकरच चारही नेत्यांच्या यात्रा व सभा सुरू होणार आहेत. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मराठा आरक्षणावर भाष्य केलं. मनोज जरांगेंकडून करण्यात आलेल्या आरोपांना देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर दिलं. एकनाथ शिंदे जर म्हणाले की मी मराठा आरक्षण देण्यात अडथळा आणतो आहोत तर मी माझ्या पदाचा राजीनामा देतो आणि राजकारणातून निवृत्ती घेतो असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. काल मुंबईतील सह्याद्री अतिथीगृहावर एक बैठक झाली. पुणे जिल्ह्यातील दौंडच्या विविध प्रकल्प आणि योजना संबंधित बैठक झाली. या बैठकीनंतर देवेंद्र फडणवीस यांनी माध्यमांशी संवाद साधला. त्यावेळी मराठा आरक्षणावर भाष्य केलं. अनुसूचित जाती जमाती आरक्षणात क्रीमी लेयर आणि कोटा लागू करण्याच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाविरोधात आज चौदा तासांसाठी भारत बंद पुकारण्यात आला. National Confederation of Dalit and Tribal Organisation नावाच्या संघटनेने सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय दलित आणि आदिवासींच्या घटनात्मक अधिकारांच्या विरोधात असल्याचं म्हटलं असून तो रद्द करण्याची मागणी केंद्र सरकारकडे केली आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाला आव्हान देत तो मागे घेण्याची मागणी करणे आणि सरकारवर दबाव आणणे हा आजच्या भारत बंदचा मुख्य उद्देश आहे. सर्वोच्च न्यायालयाने आरक्षणातील कोट्याबाबतचा निर्णय मागे घ्यावा किंवा फेरविचार करावा असे संघटनांचे म्हणणे आहे.
अंतरवाली सराटी येथे होणारी रोजची निर्णायक बैठक पुढे ढकलण्यात आली आहे. सरकारने विधानसभेच्या निवडणुका चार महिने पुढे ढकलल्या आहेत. राज्यात कोणतीही आपत्ती नाही किंवा मोठे असे कारण नाही, तरीही काही कारण नसताना विधानसभा निवडणूक चार महिने पुढे ढकलली असल्याची माहिती मनोज जरांगे पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. सरकारने राज्यात चार महिने विधानसभेची निवडणूक पुढे लांबवली आहे. सत्ताधारी राज्यात राष्ट्रपती राजवट लागू करतील, तेच परत कारभार बघतील, हा सरकारचा डाव आहे. सत्ताधाऱ्यांच्या विरोधात राज्यात वातावरण आहे. येणाऱ्या निवडणुकामध्ये जनता यांना नक्की धडा शिकवणार. मराठा आरक्षणाकरता आम्हाला मैदानात यावे लागणार आहे, असे मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं आहे. राज्यातील आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शरद पवार यांच्याकडून भाजपाला लवकरच एक मोठा झटका मिळू शकतो. यामुळे कोल्हापूरमधील राजकीय समीकरणाची मांडणी नव्याने होणार आहे. कारण उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मर्जीतील समजले जाणारे समरजित सिंग घाटगे यांचा शरद पवार गटातील प्रवेश निश्चित झाल्याचं बोललं जात आहे. समरजित सिंग यांनी येत्या तेवीस ऑगस्टला कार्यकर्त्यांचा मेळावा बोलावला आहे. या मेळाव्यात समरजित घाटगे आपला निर्णय जाहीर करू शकतात. मात्र घाटगे यांनी शरद पवार गटात प्रवेश केल्यास तो भाजपासाठी मोठा धक्का ठरेल. सह्याद्री सुपरफास्टमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.